नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे महाराष्ट्र सरकारने विधवा महिलांना मुद्रांक शुल्कात मोठी सवलत दिल्याची जी घोषणा केलेली आहे त्या संबंधीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि महिलांना मिळालेली ही स्टॅम्प ड्युटीमधली मोठी सवलत आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे नेमकी ती सवलत घ्यायची जर वेळ आली तर ती कशी घ्यायची हे देखील तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, चला तर बघूया नेमकं काय केलंय महाराष्ट्र सरकारने. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही हा माझा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा माझा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील आणि ऐकायला मिळतील. चला तर मित्रांनो, बघूया नेमकं काय झालेलं आहे आणि काय केलं आहे महाराष्ट्र सरकारने स्टॅम्प ड्युटीमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विधवा महिलांना मृत पत्नीद्वारे इच्छापत्राने मिळालेली जी काय संपत्ती असते त्या संपत्तीवर जे मुद्रांक शुल्क असतं त्यामध्ये मोठा बदल आता केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जेव्हा पतीचं निधन होतं तेव्हा पती आपल्या पत्नीच्या नावाने इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र करतो आणि ते इच्छापत्र आणि मृत्यूपत्र मिळाल्यानंतर पत्नीला ती सगळी संपत्ती म्हणजे घर असो, शेत शेत असो, शेत जमीन असो, हे सगळं मिळतं. परंतु मित्रांनो, हे इच्छापत्र आपल्याला probate कधी कधी घ्यावं लागतं. उदाहरणार्थ सध्याच्या नियमाप्रमाणे सध्या जरी मुंबई, कलकत्ता आणि दिल्ली, मुंबई, कलकत्ता आणि मद्रास या तीनच ठिकाणी probate कंपल्सरी असेल तरी देखील अनेक कायद्याच्या विविध अंगाने बघता जिल्हा न्यायालयांमध्ये जाऊन विविध खटल्यांच्या मध्ये किंवा विविध इच्छापत्रांमध्ये probate घेण्याची ही प्रोसेस करावी लागते. आणि हे करताना जी stampduty म्हणजे मृत पतीच्या इच्छापत्राद्वारे त्याच्या पत्नीला म्हणजे जी आता विधवा आहे तिला दिलेली जी संपत्ती आहे, घर आहे, ते घर तिला तिच्या नावावर करून घेण्यासाठी जिल्हा न्यायालयाकडे म्हणजे दिवाणी न्यायालयाकडे जाऊन probate म्हणजे तसं एक प्रमाणपत्र घ्यावं लागतं की हे इच्छापत्र सत्य आहे, खरं आहे आणि ते probate घेतल्यानंतरच ती संपत्ती म्हणजे शेत असो किंवा घर असो त्या विधवा स्त्रीच्या नावाने होते. मित्रांनो, तर मित्रांनो, हे probate घेण्यासाठी आतापर्यंतची जी stampduty होती ती जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार एवढी stampduty होती. म्हणजे उदाहरणार्थ जर एखाद्या स्त्रीच्या पतीचा पती मृत पावलाय आणि त्याने स्वतःचा राहता फ्लॅट त्या पत्नीला दिलेला आहे किंवा स्वतःचं शेत दिलेलं आहे आणि त्या राहता फ्लॅटची किंवा शेताची जर किंमत आज मितीला एक कोटी आहे असं आपण गृहीत धरू, तर त्या पत्नीला, विधवा स्त्रीला त्या इच्छापत्रामध्ये तिला मिळालेल्या घराचा इच्छापत्राचं probate घेण्यासाठी दिवाणी न्यायालयात जावं लागतं आणि दिवाणी न्यायालयात ते पंच्याहत्तर हजार रुपये भरून ते प्रमाणपत्र म्हणजेच probate घ्यावं लागतं आणि ते घेतल्यानंतरच ते तो फ्लॅट किंवा ते शेत तिच्या नावावर होतं. मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये जे पंच्याहत्तर हजार कालपर्यंत भरायचे होते ते नऊ ऑगस्ट रोजीपासून म्हणजेच नुकताच हा जो आदेश पारित केला आहे या आदेशामुळे पंच्याहत्तर हजारावरून अचानकपणे ही जी stampduty आहे ही झालेली आहे मित्रांनो दहा हजार रुपये. तर ही जी दहा हजार रुपये जी stampduty झालेली आहे यामुळे यापुढे आता महिलांना पंच्याहत्तर हजार ही stampduty न लागता फक्त दहा हजार एवढी stampduty लागणार आहे, हे लक्षात घ्या. तर अशा रीतीने दिलेला हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. परंतु मित्रांनो, हा जो निर्णय दिलेला आहे महाराष्ट्र सरकारने याचे काय काय परिणाम होतात, याचा पहिला परिणाम असा दिसतोय की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की विधवा स्त्रियांना जे पैसे भरावे लागणार आहेत स्टॅम्प ड्युटीमध्ये ते कमी होणार आहेत. दुसरं असं दिसतंय की यामुळे स्त्रियांच्या जगण्याचा जो प्रश्न आहे तोच बदलण्याची शक्यता आहे, कारण यामुळे स्त्रियांच्या नावावर घर किंवा शेतजमीन केलं जाण्याचं प्रमाण देखील वाढणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये विधवा स्त्रियांचं प्रमाण हे पुरुषांच्या पेक्षा जास्त आहे, कारण साहजिकच स्त्रिया ह्या पुरुषांच्या पेक्षा जास्त जगतात. साधारण दीड ते दोन वर्ष लाईफ एक्सपेक्टन्सी जास्त असल्यामुळे त्या जास्त जगतातच आणि त्यामुळे एकटी मागे राहिलेली स्त्री आहे तिची तिच्या संपत्तीसाठी तिच्या घरच्यांच्याकडनं छळ केला जातो. तिच्या नावावर जर ती नसेल तर खूप मोठा प्रश्न येतो. परंतु इच्छापत्राद्वारे पतीने जर तिला संपत्ती दिली असेल तर मात्र ती आर्थिकदृष्ट्या काही स्थैर्य अनुभवू शकते आणि ते स्थैर्य तिला अनुभवायला मिळावं म्हणून महाराष्ट्र सरकारने केलेला ह्या पुरोगामी निर्णयाचं, चांगल्या निर्णयाचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणूनच महाराष्ट्र सरकारचं मनापासून मी स्वागत करत आहे, महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करत आहे. आणि असेच स्त्रियांच्यासाठी, विशेषतः विधवा स्त्रियांच्यासाठी ज्या वयाने ज्येष्ठ आहेत तर त्या स्त्रियांना मिळालेल्या संपत्तीमध्ये असेच उत्तरोत्तर अधिकाधिक बदल घडत जावेत आणि स्त्रियांना सन्मानाचं आणि स्थैर्याचं, आर्थिक स्थैर्याचं जीवन जगायला मिळावं. धन्यवाद मित्रांनो. मला वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा. काही प्रश्न असतील तर ते देखील मित्रांनो तुम्ही या माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण तुमच्या प्रत्येक कॉमेंटचे महत्त्व माझ्यासाठी खूप आहे. त्याप्रमाणे मला तुम पुढचा व्हिडिओ देखील बनवायला मदत होते. तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही हा माझा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबावा, लाईकही करावा, म्हणजे त्यांना असेच नवीन नवीन निर्णय पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओ.